नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, @exam study platform या यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. आज आपण महाराष्ट्राचा अर्थसंकल्प 2025-26 पाहूया. याच्यामध्ये हा मार्च महिन्यामध्ये सादर झालेला आहे. तर याच्यातील पॉईंट टू पॉईंट आणि जो तुम्हाला IMP वाटतो ना, तो नोट डाऊन करून घ्या. याच्या अगोदरच आपण केंद्रीय अर्थसंकल्प चा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आपल्या चॅनलवरती, तोही पाहिला नसेल तर एकदा पाहून घ्या. एक्झामच्या दृष्टीने दोन्ही महत्त्वाचे आहेत, महाराष्ट्राचा अर्थसंकल्प आणि सेंट्रलचा अर्थसंकल्प. महाराष्ट्राचा अर्थसंकल्प हा ह्याच्यावरती क्वेश्चन ना महाराष्ट्राच्या एक्झाममध्ये तर हमखास असतो आणि सेंट्रल लेवलच्या एक्झाममध्ये थोडाफार कमी असेल, पण महाराष्ट्राच्या स्टेट लेवलच्या एक्झाममध्ये हमखास असतो ह्याच्यावरती क्वेश्चन. तर मग आपण डिस्क्रिप्टिव्ह टाईपमध्ये म्हणजे स्पष्टीकरणासहित बघूया. आपण सुरुवात करूया व्हिडिओला. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आणि वित्तमंत्री अजित पवार यांनी 10 मार्च 2025 रोजी महाराष्ट्राचा अर्थसंकल्प विधिमंडळात सादर केला. असाही क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की महाराष्ट्राचा अर्थसंकल्प कोणी सादर केला व केव्हा सादर केला? तर महाराष्ट्राचा अर्थसंकल्प हा उपमुख्यमंत्री व वित्तमंत्री अजित पवार यांनी 10 मार्च 2025 रोजी सादर केला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी आतापर्यंत एकूण 11 वेळा अर्थसंकल्प सादर केला आहे. हाही क्वेश्चन असं विचारला जाऊ शकतो की त्यांनी किती वेळा सादर केला अजित पवार यांनी, तर सलग 11 वेळा अर्थसंकल्प सादर केला. सर्वाधिक वेळा अर्थसंकल्प सादर करणारे ते महाराष्ट्रातील दुसरे अर्थमंत्री ठरलेले आहेत. शेषराव वानखेडे यांनी सर्वाधिक म्हणजे 13 वेळा महाराष्ट्राचा अर्थसंकल्प सादर केला आहे. म्हणजे अजून 2 वेळा अजित पवार यांनी केला ना अर्थसंकल्प, तर त्यांची त्यांची इक्वल होतील दोघंजण 13 वेळा सादर करणारे. त्याच्यातील भाग 1 बघूया, विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र. विकसित भारत आणि विकसित महाराष्ट्र या सूत्रानुसार विकास चक्राला गती देण्यासाठी राज्याच्या शाश्वत व सर्वसमावेशक विकासाची रूपरेषा तयार करणे. नेक्स्ट पॉईंट, उद्योग, पायाभूत सुविधा, कृषी व संलग्न क्षेत्रे, सामाजिक व इतर क्षेत्राच्या विकासासाठी महत्त्वाच्या तरतुदी. नेक्स्ट पॉईंट आहे, राज्याच्या सर्वांगीण प्रगतीसाठी मंत्रालयीन विभाग तसेच क्षेत्रीय कार्यालयांसाठी 100 दिवसांचा 7 कलमी कृषी आराखडा आणि कायमस्वरूपी राबवणार आहेत. 7 कलमी कृषी आराखडा व कृषी आराखड्यामध्ये संकेतस्थळांचा विकास, सुलभ जीवनमान, स्वच्छता, जनतेच्या तक्रारींचे निवारण, कार्यालयीन सोयीसुविधा व गुंतवणुकीचा प्रसार, क्षेत्रीय कार्यालयांना भेटी आदींचा समावेश असणार आहे याच्यामध्ये. व नेक्स्ट पॉईंट याच्यातील महत्त्वाचा आहे तो बघूया, उद्योग विकास. महाराष्ट्राचे नवीन औद्योगिक धोरण हे 2025मध्ये जाहीर करण्यात येणार आहे व त्यानुसार वर्षाच्या कालावधीत 40 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक व 50 लाख रोजगार निर्मिती केंद्र, शासनाच्या नवीन कामगार संहितेनुसार नवीन कामगार नियम तयार करण्यात येणार. 10,000 एकराहून अधिक क्षेत्रावर समर्पित लॉजिस्टिक पायाभूत सुविधा विकसित करणार. IMP point आहे, नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट पॉईंट, मुंबई महानगर प्रदेश हे आंतरराष्ट्रीय दर्जाचे ग्रोथ हब म्हणून विकसित करणार. व्यतिरिक्त कुर्ला संकुल, कुर्ला वरळी, वडाळा, गोरेगाव, नवी मुंबई, खारघर व विरार बोईसर या 7 ठिकाणी आंतरराष्ट्रीय दर्जाची व्यापार केंद्रे निर्माण करण्यात येणार आहेत व मुंबई महानगर प्रदेशाची अर्थव्यवस्था 140 बिलियन डॉलरवरून सन 2030पर्यंत 300 बिलियन डॉलर तर सन 2047पर्यंत 1.55 ट्रिलियन डॉलरपर्यंत नेण्याचे उद्दिष्ट आहे. एक्झाममध्ये असं विचारलं जाऊ शकतं की 2047चं उद्दिष्ट किंवा 2030पर्यंतचं किती साध्य करायचं आहे उद्दिष्ट, असा क्वेश्चन येऊ शकतो. नोट डाऊन करून घ्या. नेक्स्ट पॉईंट, गडचिरोली जिल्हा स्टील हब म्हणून उदयास येणार व गडचिरोली जिल्ह्यातील खनिकर्म महामार्गाचे जाळे विकसित करण्याकरिता पहिल्या टप्प्यात सुमारे 500 कोटी रुपये दिले जाणार आहेत. म्हणजे गडचिरोली जिल्हा हा स्टील हब म्हणून उदयास येणार आहे. म्हणजे असा क्वेश्चन विचारला जाऊ शकतो की गडचिरोली जिल्हा हा कोणते हब म्हणून उदयास येणार, म्हणजे स्टील हब, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट पॉईंट, सामूहिक प्रोत्साहन योजनेअंतर्गत 6400 कोटी रुपये प्रोत्साहन अनुदान. नेक्स्ट पॉईंट आहे, ऊर्जा क्षेत्रातील नियोजन व कमी दराच्या हरित ऊर्जेच्या खरेदीमुळे येत्या 5 वर्षात वीज खरेदी खर्चामध्ये 1,13,000 कोटी रुपयांची बचत होणार आहे. नेक्स्ट पॉईंट, राज्यात महाराष्ट्र टेक्निकल टेक्स्टाईल मिशनची स्थापना करण्यात येणार आहे. ही IMP point आहे, नोट डाऊन करून घ्या, एक्झाममध्ये विचारला जाऊ शकतो. नागपूर येथे अर्बन हार्बर हार्ट केंद्राची स्थापना करणार आहे. नेक्स्ट पॉईंट, नवी मुंबई येथे 250 एकर क्षेत्रावर नाविन्यता नगर इनोव्हेशन सिटी. नेक्स्ट पॉईंट, पायाभूत सुविधा विकास, त्याच्यातील पॉईंट बघूया. पालघर जिल्ह्यात वाढवण बंदराच्या विकासात राज्य शासनाच्या 26% सहभाग असणार आहे. जे बाकीचा सहभाग आहे तो सेंट्रल गव्हर्नमेंटचा असणार. म्हणजे पालघर जिल्ह्यात वाढवण बंदराचा विकास, म्हणजे असाही क्वेश्चन जिओग्राफीमध्ये विचारला जाऊ शकतो की पालघर जिल्ह्यामध्ये कोणते बंदर आहे, म्हणजे वाढवण बंदर. नेक्स्ट पॉईंट, वाढवण बंदराजवळ मुंबईसाठी तिसरे विमानतळ, वाढवण बंदराजवळ मुंबई अहमदाबाद बुलेट स्थानक हे बंदर समृद्धी महामार्गालाही जोडणार आहे. नेक्स्ट पॉईंट, काशीद जिल्हा रायगड येथील तरंगत्या जेटीचे काम लवकरच सुरू होणार आहे. Next point, Gateway of India Mumbai येथून मांडवा एलिफंटाजवळ प्रवासाकरिता अत्याधुनिक बोटींसाठी आर्थिक प्रोत्साहन धोरण. नेक्स्ट पॉईंट, महाराष्ट्रातील किनारी जिल्ह्यांमध्ये 8,400 कोटी रुपये किमतीचा बाह्य सहाय्यित शोअर प्रकल्प. विद्यार्थी मित्रांनो, हे अर्थसंकल्प आहे तो कंबाईनच्या एक्झाममध्ये, पोलीस भरती असो किंवा सरळ सेवा एक्झाम असो, प्रत्येक एक्झाम ते महत्त्वाचं आहे, कारण ते स्टेट लेवलचे एक्झाम आहेत व त्याच्यामध्ये आपलं महाराष्ट्राचा अर्थसंकल्प हमखास विचारतात. त्याच्यामुळे हे डिस्क्रिप्टिव्ह टाईपमध्ये आहे, व्यवस्थित करून ठेवा आणि जो पॉईंट तुम्हाला महत्त्वाचा वाटतो, एक्झाममध्ये येण्यासारखा वाटतो ना, तो लगेच नोट डाऊन करून घ्यायचा. तर आता नेक्स्ट पॉईंट बघूया. महाराष्ट्र शाश्वत पर्यावरणपूरक विभाग संरक्षण व व्यवस्थापक या 400 सॉरी, महाराष्ट्र शाश्वत पर्यावरणपूरक किनारा संरक्षण व व्यवस्थापन या 450 कोटी रुपये किमतीच्या प्रकल्पांना सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवबाग येथे 158 कोटी रुपये किमतीच्या कामांना मान्यता देण्यात आलेली आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, अमृतकाल राज्य रस्ते विकास आराखडा 2025 ते 2047 पर्यंत तयार करणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, आशियाई विकास बँक प्रकल्प टप्पा 3 अंतर्गत 755 किलोमीटर रस्ते लांबीची 6,589 कोटी रुपये किमतीच्या 23 कामे हाती घेणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, सुधारित हायब्रिड ॲन्युइटी योजनेअंतर्गत 36,964 रुपये कोटी रुपये किमतीची 6,000 किलोमीटर किंवा लांबीच्या रस्त्यांची सिमेंट कॉन्क्रीटच्या कामाची सुरुवात करणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, प्रधानमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 3 सन 2025-26 साठी 1500 किलोमीटर रस्ते लांबीच्या रस्त्यांसाठी ही प्रधानमंत्री ग्राम सडक योजना असणार आहे. नेक्स्ट पॉईंट, ग्राममंत्री ग्राम सडक सॉरी मुख्यमंत्री ग्राम सडक योजना टप्पा 3 1000पेक्षा जास्त लोकसंख्येच्या म्हणजे 3582 गावांना 14 किलोमीटर लांबीच्या सिमेंट कॉन्क्रीटच्या रस्त्यांनी प्रमुख जिल्हा मार्गांना राज्य महामार्ग किंवा राष्ट्रीय महामार्ग जोडणारा प्रकल्प, किंमत 30,100 कोटी रुपये. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्गागत किंवा ग्रो लॉजिस्टिक हब विकसित करणार आहेत व प्रामुख्याने ते विदर्भ व मराठवाड्यातील शेतकऱ्यांना ह्याचा जास्त लाभ होणार आहे. नेक्स्ट पॉईंट, महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्गाच्या 86,300 कोटी रुपये किमतीच्या 760 किलोमीटर लांबीच्या प्रकल्पाची भूसंपादनाची कार्यवाही प्रगतीपथावर आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, ठाणे ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ उन्नत मार्ग भरणार. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि तुम्हाला जे म्हणजे माझ्या व्हिडिओ बनवण्यामध्ये जो काही चुका वाटत असतील तर ते कमेंट बॉक्समध्ये लिहून तुम्ही मला सांगू शकता किंवा काही त्यात सुधारणा केली पाहिजे किंवा तुम्हाला कंटेंट कसा वाटला हेही अवश्य सांगा तुम्ही कमेंट बॉक्समध्ये. नेक्स्ट पॉईंट, स्वातंत्र्यवीर सावरकर सागरी सेतू वांद्रे ते वर्सोवा 14 किलोमीटर लांबीचे 18,120 कोटी रुपये खर्चाचे काम मे 2028 पर्यंत पूर्ण करणार आहेत व उत्तर ते विरार सागरी सेतू व रस्त्यांचा 55 किलोमीटर लांबीचा 87,427 कोटी रुपये किमतीचा प्रकल्प हाती घेणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, पुणे ते शिरूर या 54 किलोमीटर लांबीच्या 7,515 कोटी रुपये किमतीच्या उन्नत मार्गाचे बांधकाम हाती घेणार आहेत व तळेगाव ते चाकण या 25 किलोमीटर लांबीचा 4 पदरी उन्नत मार्ग 6,499 कोटी रुपये खर्च अपेक्षित आहे याचा.
नेक्स्ट पॉईंट, मुंबई, नागपूर व पुणे महानगरातील नागरिकांसाठी एकूण 143.57 किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग कार्यान्वित करणार आहेत व सुमारे 10 लाख प्रवाशांना त्याचा रोज प्रवास येता जात्या मुंबईमध्ये. येत्या वर्षात मुंबईमध्ये 41.2 किलोमीटर व पुण्यामध्ये 23.2 किलोमीटर एकूण 64.4 किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग उभारले जाणार आहेत किंवा सुरू होणार आहेत. येत्या 5 वर्षामध्ये एकूण 237.5 किलोमीटर लांबीचे मेट्रो मार्ग कार्यान्वित करणार आहेत. नेक्स्ट पॉईंट आहे, नागपूर मेट्रोच्या दुसऱ्या टप्प्यात 6708 कोटी रुपये किमतीचे 43.80 किलोमीटर लांबीचे काम प्रगतीपथावर आहे. नेक्स्ट पॉईंट, छत्रपती शिवाजी महाराज आंतरराष्ट्रीय विमानतळ ते नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ या मेट्रो मार्गाचे काम लवकरच हाती घेण्यात येणार आहे. नवी मुंबईतील उलवे येथे 1160 हेक्टर क्षेत्रामध्ये नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाचे 85% काम पूर्ण व एप्रिल 2025 मध्ये देशांतर्गत विमानसेवा सुरू करणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, नागपूर येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर राष्ट्रीय विमानतळाचे श्रेणीवर्धन आणि आधुनिकीकरण करणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, शिर्डी विमानतळाच्या 1367 कोटी रुपये किमतीच्या विकास कामांना मान्यता, नाईट लँडिंगचीही सुविधा लवकरच सुरू करणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, अमरावतीतील बेलोरा विमानतळाचे काम पूर्ण, 31 मार्च 2025 पासून प्रवासी सेवा सुरू करणार आहेत. नेक्स्ट पॉईंट आहे, रत्नागिरी विमानतळाची 147 कोटी रुपये रकमेची कामे प्रगतीपथावर आहेत व गडचिरोली येथे नवीन विमानतळाच्या सर्वेक्षण व अन्वेषणाची कामे सुरू केलेली आहेत व अकोला विमानतळाच्या विस्तारासाठी आवश्यक निधी उपलब्ध करून देणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, 6000 डिझेल बसचे रूपांतर CNG आणि LNG बसमध्ये करणार आहेत व नवीन बस खरेदीसाठी शासनाकडून अर्थसहाय्य दिले जाणार आहे. कृषी व संलग्न क्षेत्रे, नानाजी देशमुख कृषी संजीवनी प्रकल्पाचा दुसरा टप्पा 21 जिल्ह्यातील 7201 गावांमध्ये राबवण्यात येणार आहे व त्यासाठी 351 कोटी 42 लाख रुपये देण्यात येणार आहेत. जे असंही विचारलं जाऊ शकतं की कोणत्या जिल्ह्यामध्ये हे राबवले जाणार आहे, म्हणजे किती जिल्ह्यांमध्ये, तर हे टोटल 21 जिल्ह्यांमध्ये राबवण्यात येणार आहे. नेक्स्ट पॉईंट, कृत्रिम बुद्धिमत्ता तंत्रज्ञानाचा शेती क्षेत्रात वापर पहिल्या टप्प्यात 50,000 शेतकऱ्यांच्या 1 लाख एकर क्षेत्राला फायदा, 2 वर्षात 500 कोटी रुपयांचा निधी. नेक्स्ट पॉईंट, महाराष्ट्र सिंचन सुधारणा कार्यक्रमांतर्गत कालवे वितरण प्रणालीतील सुधारणेची सुमारे 5036 कोटी रुपये किमतीची कामे मंजूर. नेक्स्ट पॉईंट आहे, जलयुक्त शिवार अभियान 2.0 अंतर्गत 5818 गावांमध्ये 4227 कोटी रुपये किमतीची एकूण 1,48,888 कामे हाती घेणार आहेत व अभियानातील सर्व कामे मार्च 2026पर्यंत पूर्ण करणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, गाळमुक्त धरण गाळयुक्त शिवार योजना कायमस्वरूपी राबविणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, वैनगंगा नळगंगा नदीजोड प्रकल्पास तत्वता मान्यता व अंदाजित किंमत आहे 88,574 कोटी रुपये. लाभ क्षेत्र आहे 3,71,277 हेक्टर. नेक्स्ट पॉईंट, नारपार गिरणा नदीजोड प्रकल्पाद्वारे नाशिक व जळगाव जिल्ह्यातील 49,516 हेक्टर क्षेत्रांना जलसिंचनाचा लाभ भेटणार आहे व त्याची किंमत आहे 7,500 कोटी रुपये. नेक्स्ट पॉईंट, दमनगंगा एकदरे गोदावरी या 2300 कोटी रुपये किमतीच्या नदीजोड प्रकल्पामुळे 55 टीप पाणी उपलब्ध होणार आहे. पण नेक्स्ट पॉईंट, तापी महापुनर्भरण हा 19,300 कोटी रुपये किमतीचा सिंचन विदर्भातील खारपान पट्ट्यातील शेतकऱ्यांना लाभ, उत्तर महाराष्ट्र आणि पश्चिम. नेक्स्ट पॉईंट, कोकणातील उल्हास व वैतरणा नद्यांच्या खोऱ्यातून 54.70 TMC पाणी गोदावरी खोन वळवण्याचा प्रकल्प हाती घेण्यात येणार आहे व मराठवाड्यातील सुमारे 2,40,000 हेक्टर क्षेत्राच्या सिंचनासाठी पाणी उपलब्ध होणार आहे. नेक्स्ट पॉईंट, सांगली जिल्ह्यातील 200 मेगावॅट क्षमतेच्या म्हैसाळ उपसा सिंचन योजना 1594 कोटी रुपये किमतीच्या सौर ऊर्जा प्रकल्पास मान्यता देणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, गोसीखुर्द राष्ट्रीय प्रकल्पातून डिसेंबर 2024 अखेर 14,332, सॉरी, 12,332 हेक्टर सिंचन क्षमता निर्माण प्रकार जून 2026 पूर्ण करण्याचे नियोजन. मुख्यमंत्री बळीराजा मोफत वीज योजनेअंतर्गत 7.5 अश्वशक्तीपर्यंतच्या 45 लक्ष कृषी पंपांना मोफत वीज. नेक्स्ट पॉईंट, राष्ट्रीय नैसर्गिक शेती अभियानांतर्गत 2,13,625 लाभार्थी शेतकऱ्यांना येत्या 2 वर्षाच्या 255 कोटी रुपयांचा निधी भेटणार आहे. नेक्स्ट पॉईंट, नगरपालिका क्षेत्रातील सांडपाण्यावर प्रक्रियेचा 8,200 रुपये 200 कोटी रुपये किमतीचा प्रकल्प हाती घेणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, बांबू आधारित उद्योगांना चालना देण्यासाठी राज्यात 4300 कोटी रुपये किमतीचा बांबू लागवड प्रकल्प राबवणार आहे. नेक्स्ट पॉईंट, आंतरराष्ट्रीय सहकार वर्ष 2025 राज्यात विविध कार्यक्रम, महोत्सव आयोजित करण्यात पुरेसा निधी उपलब्ध करून देणार आहेत.
नेक्स्ट पॉईंट आहे, 2100 कोटी रुपये किमतीचा माननीय बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्प राबवणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, राज्य शाश्वत व उच्च मूल्य असलेल्या कृषी व्यवसायाचे केंद्र व्हावे यासाठी महाराष्ट्र ॲग्री बिझनेस नेटवर्क मॅग्रेट 2.0 हा 2100 कोटी रुपयांचा प्रकल्प राबवणार आहेत. नेक्स्ट पॉईंट आहे, शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणे शक्य व्हावे यासाठी 27 जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 राबवणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, बी बियाणे, यंत्रसामुग्री, खते आणि शेतमालाच्या वाहतुकीसाठी बळीराजा शेत व पाणंद रस्ते ही योजना, नवी योजना सुरू करणार आहेत. पुढील पॉईंट आहे सामाजिक क्षेत्र. नेक्स्ट पॉईंट, सर्वांसाठी घरे हे उद्दिष्ट येत्या 5 वर्षात साध्य करण्यासाठी राज्याने नवीन गृहनिर्माण धोरण लवकरच जाहीर करण्यात येणार व प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 20 लाख घरकुलांना मान्यता अंतर्गत घरकुल बांधणीच्या अनुदानात राज्य शासनाकडून 50,000 रुपयांची वाढ करण्यात येणार आहे व प्रधानमंत्री आवास योजना शहरी 8,100 कोटी रुपये. नेक्स्ट पॉईंट, अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत सप्लाय चेन, ब्लॉक चेन तंत्रज्ञानाचा वापर करून स्वस्त धान्याची वाहतूक व वितरण प्रणाली अधिक पारदर्शक व कार्यक्षम करणार आहेत. नेक्स्ट पॉईंट आहे, जलजीवन मिशन योजनेसाठी सन 2025-26मध्ये या योजनेकरता 3,939 कोटी रुपये नियतत्व सॉरी. नेक्स्ट पॉईंट, गोदावरी खोरे पुनर्भरण व मराठवाडा ग्रीड हे 37,668 कोटी रुपये किमतीचे प्रकल्प राबवणार आहेत. नेक्स्ट पॉईंट आहे, स्वच्छ भारत अभियान ग्रामीण टप्पा 2 साठी सन 2025-26मध्ये त्यासाठी 1,484 कोटी रुपये देणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, ठाणे येथे 200 खाटांचे व रत्नागिरी जिल्ह्यात 100 खाटांचे संदर्भ सेवा रुग्णालय, रायगड जिल्ह्यात 200 खाटांचे अतिविशेषोपचार रुग्णालय उभारणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, धनगर तसेच गोवारी समाजाकरिता आदिवासी उपाययोजनेच्या धर्तीवर एकूण 22 कल्याणकारी योजना राबवणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, अल्पसंख्याक संशोधन व प्रशिक्षण संस्थेसाठी पुरेसा निधी दिला जाणार आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, दिव्यांग कल्याणासाठी जिल्हा वार्षिक योजनेतील किमान 1% निधी राखीव ठेवला जाईल. नेक्स्ट पॉईंट, विविध समाजाच्या उन्नतीसाठी 18 महामंडळाच्या सर्व योजना एकाच संकेतस्थळावरती उपलब्ध करून दिल्या जाणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे 2 कोटी 53 लाख लाभार्थी महिलांना 33,232 कोटी रुपये निधीचे वाटप व सन 2025-26मध्ये या योजनेकरिता एकूण 36,000 कोटी रुपये दिले गेले आहेत व अनुदानाचा उपयोग करणाऱ्या महिला गटांना आणखी प्रोत्साहन देण्यासाठी विशेष योजना हाती घेणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, 2025-26मध्ये आणखी 24 लाख महिलांना लखपती दिदी करण्याचे उद्दिष्ट आहे. नेक्स्ट पॉईंट, प्रत्येक जिल्ह्यात एक उमेद मॉल उभारण्यासाठी पहिल्या टप्प्यात 10 जिल्ह्यांमध्ये 150 कोटी रुपयांचा निधी देणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, शिवछत्रपती क्रीडा संकुल पुणे येथील क्रीडा सुविधांचे नूतनीकरण करणार आहेत. नेक्स्ट पॉईंट आहे, क्रीडा संकुलनाच्या देखभाल व दुरुस्तीसाठी जिल्हा वार्षिक योजनेतील किमान 1% राखीव ठेवले जाणार आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या कार्यालयात कृत्रिम बुद्धिमत्तेवर आधारित नवे hi tech command control centre स्थापन करणार आहेत. म्हणजे कुठे hi tech command control centre स्थापन करणार असा क्वेश्चन येऊ शकतो, तो आहे बृहन्मुंबई यांच्या कार्यालयामध्ये. नेक्स्ट पॉईंट, सायबर सुरक्षेसाठी महाराष्ट्र सायबर गुन्हे सुरक्षा मंडळ स्थापन करणार आहे. IMP point आहे. नेक्स्ट पॉईंट, राज्यात 18 नवीन न्यायालयांची स्थापना केली जाणार आहे. पुढील पॉईंट आहे पर्यटन व स्मारके. त्यातील पॉईंट, पर्यटन धोरण 2024च्या माध्यमातून 10 वर्षात पर्यटन क्षेत्रात 1 लाख कोटी रुपयांची गुंतवणूक करणार आहेत व आग्रा येथे छत्रपती शिवाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारले जाणार आहे. नेक्स्ट पॉईंट, आंबेगाव पुणे येथील शिवसृष्टी प्रकल्पासाठी 50 कोटी रुपयाचा निधी दिला जाणार आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, कोकणातील संगमेश्वर येथे छत्रपती संभाजी महाराजांचे भव्य स्मारक उभारले जाणार आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, मराठ्याच्या शौर्याचे प्रतीक म्हणून हरियाणातील पानिपत येथे स्मारक बांधले जाणार आहे. नेक्स्ट पॉईंट, चैत्यभूमी दादर मुंबई येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे आंतरराष्ट्रीय दर्जाचे स्मारकासाठी पुरेसा निधी दिला जाणार आहे. नेक्स्ट पॉईंट, भारतरत्न अटल बिहारी वाजपेयी यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त मुंबई येथे भव्य स्मारक उभारणार आहेत. नेक्स्ट पॉईंट आहे, स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे राष्ट्रीय स्मारकाच्या दुसऱ्या टप्प्यातील कामासाठी 220 कोटी रुपयांचा निधी दिला गेलेला आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, आद्य शिक्षिका ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांचे जन्मगाव असलेल्या नायगाव, तालुका खंडाळा, जिल्हा सातारा येथे स्मारक व महिला प्रशिक्षण केंद्र उभारले जाणार आहे. नेक्स्ट पॉईंट, साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे जन्मस्थळ वाटेगाव, तालुका वाळवा, जिल्हा सांगली येथे स्मारकासाठी पुरेसा निधी दिला जाणार आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, सन 2027मध्ये नाशिक येथे होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्ताने नमामी गोदावरी अभियाना आराखडा तयार व कुंभमेळ्याच्या सुव्यवस्थित आयोजनासाठी विशेष प्राधिकरणाची स्थापना करण्यात येणार आहे. नेक्स्ट पॉईंट, नाशिक येथे रामकाल पथविकास प्रकल्पांतर्गत रामकुंड, काळाराम मंदिर आणि गोदातट परिसराचा पर्यटनाच्या दृष्टीने विकास करण्यासाठी 146 कोटी 10 लाख रुपये देण्यात येणार आहेत. दुर्गम ते सुगम कार्यक्रमाद्वारे 45 ठिकाणी रोपवेद्वारे जोडणार आहेत.
नेक्स्ट पॉईंट, महानुभाव पंथाच्या श्रद्धास्थानांच्या विकासाची कामे हाती घेणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, रामटेक येथील श्रीराम मंदिराच्या नूतनीकरण सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करणार आहेत. नेक्स्ट पॉईंट आहे, ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यातील माळशेज घाटात काचेचा स्कायवॉक उभारण्यात येणार आहे. IMP point आहे, नोट डाऊन करून घ्या. ठाणे जिल्ह्यातील मुरबाड तालुक्यात माळशेज घाटात काचेचा स्कायवॉक उभारण्यात करणार आहेत. नेक्स्ट पॉईंट, दरवर्षी 3 ऑक्टोबर हा दिवस अभिजात मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. म्हणजे 3 ऑक्टोबर हा मराठी अभिजात भाषा दिन, नोट डाऊन करून घ्या. 3 ते 9 ऑक्टोबर दरम्यान अभिजात मराठी भाषा सप्ताह अकादमी स्थापन करण्यात येणार आहे, अनुवाद अकादमी स्थापन करण्यात येणार आहे. नेक्स्ट पॉईंट, त्याच्यातील भाग 2 आहे. त्यातील पहिला पॉईंट, सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांसाठी राज्यकर विभागाची अभय योजना. नेक्स्ट पॉईंट आहे, राज्यकर विभागातर्फे सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम कंपन्यांकडे असणाऱ्या थकबाकीबाबत अभय योजना जाहीर करण्यात आलेली आहे. नेक्स्ट पॉईंट, या अभय योजनेचा कालावधी प्रस्तावित कायदा लागू झाल्याच्या दिनांकापासून ते 31 डिसेंबर 2025 पर्यंत असेल. दुसरा पॉईंट आहे, व्यक्तिगत मालकीच्या परिवहनेनंतर चारचाकी CNG व LPG वाहनांवरील मोटार वाहन करामध्ये वाढ करण्यात आलेली आहे. नेक्स्ट पॉईंट, व्यक्तिगत मालकीच्या परिवहनेतर CNG व LPG वाहनांवरील मोटार वाहन करामध्ये दरामध्ये 1% वाढ करण्यात आलेली आहे. नेक्स्ट पॉईंट, सदर दरवाढीमुळे राज्यास अंदाजे वार्षिक रुपये 150 कोटी रुपयाचा अतिरिक्त महसूल सन 2025-26 मध्ये मिळणे अपेक्षित आहे. नेक्स्ट पॉईंट आहे, रुपये 30 लाखापेक्षा अधिक किमतीच्या इलेक्ट्रिक वाहनावरील मोटार वाहन कर. नेक्स्ट पॉईंट, 30 लाखापेक्षा अधिक किमतीच्या इलेक्ट्रॉनिक वाहनांवर 6% दराने मोटार वाहन कराची आकारणी करण्याचे प्रस्तावित केले गेलेले आहे. व चौथा पॉईंट आहे, मोटार वाहन कराच्या कमाल मर्यादेमध्ये वाढ झालेली आहे व मोटार वाहन कराची कमाल मर्यादा ही 20 लाख रुपयांवरून 30 लाख रुपये प्रस्तावित केलेले आहे. सदर सुधारणेमुळे राज्यास अंदाजे वार्षिक रुपये 170 कोटी इतका अतिरिक्त महसूल सन 2025-26 मध्ये मिळेल. पॉईंट आहे, बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या वाहनांवर एक रकमी कर आकारणी. बांधकामासाठी वापरल्या जाणाऱ्या क्रेन्स, कॉम्प्रेसर, प्रोजेक्टर व एक्सकेव्हेटर्स या प्रकारातील वाहनांना मोटार वाहन कराची आकारणी एक रकमी अनिवार्यपणे वाहनाच्या किमतीच्या 60% दराने प्रस्तावित केलेली आहे व सदर दरवाढीमुळे राज्यास अंदाजे वार्षिक रुपये 180 कोटींनी महसुलात वाढ होईल. सहावा पॉईंट आहे, हलक्या मालवाहतूक वाहनांच्या मोटार वाहन करामध्ये सुसूत्रता आणलेली आहे व राज्यात 7500 किलो वजनापर्यंतच्या मालवाहतूक करणाऱ्या हलक्या वाहनांवर 7% दराने एक रकमी अनिवार्यपणे मोटार वाहन करभरणा करण्याचे प्रस्तावित केलेले आहे.
सदर सुधारणेमुळे राज्याच्या महसुलात अंदाजे वार्षिक रुपये 625 कोटींची वाढ होईल याच्यामध्ये. नेक्स्ट पॉईंट आहे सातवा, पूरक दस्तऐवजासाठीचे मुद्रांक शुल्क. एकाच व्यवहाराच्या पूर्ततेसाठी एकापेक्षा जास्त दस्तऐवजांचा वापर केल्यास यापुढे पूरक दस्तऐवजांना रुपये 100 कोटी रुपये 500 इतके मुद्रांक शुल्क प्रस्तावित केले. आठवा पॉईंट आहे, मुद्रांक अधिनियमातील कलम 31(1) मधील अन्य अभिनिर्णय प्रकरणे. विद्यार्थी मित्रांनो, व्हिडिओ आवडत असल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.